हं.
थांब.
हं. काय करते सृष्टी?
ता.
काय करते?
ता.
चहा करते?
हं.
बर.
टेक.
हं. झाला चहा?
आणून.
झाला?
हा.
अरे वा, छान झाला.
थांब.
छान झाला.
थांब.
बर.
भाजी टाकते.
भाजी पण करते का आता?
हा.
बर. अजून काय काय येतं तुला?
चिप.
चपाती पण येते?
चिप.
चिप्स पण येतात?
हा.
बर.
टाटे.
तुझ्या हातात काय आहे?
चिप.
त्याला काय म्हणतात?
हे.
काय आहे ते?
हे.
काय आहे ते?
टा.
साखर चहापत्ती.
टाक पिटी.
बर. झालं तुझं चहा करून? चहा करून झालं तुझं?
चिप.
असं.
चिप. बाडी कटी.
भा आता भाजी करती?
टी.
बर बर.
चिप. चिप टटी.
हं. <laughs> दे ना मला चहा, दे ना मला चहा. हां,
ग.
thank you, thank you.
ग. आणून दे.
हां
चिप. बाडी दो.
हां.
मम्मी कोणून दे.
खोलून देऊ?
हा.
ओके.